प्रेमाने बोला धन निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती जर कोणी श्रोते मंडळी नवीन असाल तर व्हिडिओ पूर्ण ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, शांतिब्रह्म एकनाथ महाराज एक ठिकाणी म्हणतात की हरीची या दासा हरी दाही दिशा भावे जैसा तैसा हरी एक. असं का म्हटलं शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी? भावे जैसा तैसा हरी तेहतीस कोटी नाही म्हटलं, भावे जैसा तैसा हरी एक म्हटलं. मग शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना असं काय पाहायला मिळालं जेव्हा त्यांनी हरीला एक म्हटलंय? कारण तो एक त्यांनी सद्गुरूच्या कृपेने जाणला. आता सर्वात प्रथम त्यांना शांती ब्रह्म का म्हटलं जातं हे सांगतो. एक उदाहरण देतो की कोणीतरी सांगितलं आणि एका विकृत बुद्धीच्या व्यक्तीनं झाडावरती बसून शांतिब्रह्म एकनाथ महाराज स्नान करून येत असताना त्यांच्या अंगावरती पान खाऊन थुंकला. एकदा नाही, दोनदा नाही, आठदा दहादा नाही, तर एकशे आठ वेळा तो विकृत बुद्धीचा व्यक्ती शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या अंगावरती थुंकला. अक्षरशः पान खाऊन खाऊन त्याचा थोबडा सुजला. तरीसुद्धा शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी आपला संयम सोडला नाही आणि पुन्हा पुन्हा जाऊन ते आंघोळच करून यायचे. शेवटी तो विकृत बुद्धीचा व्यक्ती खाली उतरला, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना शरण गेला. तेव्हा शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतायत की अरे बाबा, तुझी चूक नाही आहे, उलट तुझे आभार मानले पाहिजेत की तुझ्यामुळे एकाच दिवशी मी एकशे आठ वेळा त्या पवित्र नदीतून स्नान करून आलो. खरंच तुझं मानावं तेवढा आभार कमी आहे. हे संतच करू शकतात. संत हे आनंदाचे स्थळ, संत हे सुखाची केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. आणि आज त्याच शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा अभंग घेऊन नारदाच्या गादीवरून परमार्थाची आणि प्रबोधनाची भाषा करणारे आपलेच श्रोते, ज्यांनी आपल्याला आयुष्यभर डोक्यावरती घेऊन मिरवलं, आपली वाहवा केली, त्यांनाच आम्ही संयम सोडतो आणि म्हणतो की मला माहिती होतं या अवलादी आमच्यावर उलटणार.
अहो कुठे शांतीब्रह्म एकनाथ महाराज, आम्ही त्यांचा निदान अभंग घेऊन कीर्तन करतोय तर त्यांच्यातून लय राहिलं वीस टक्के तरी सो गोष्ट घ्यायला पाहिजे होती की श्रोते म्हणजे भगवंताचं रूप असतं आणि त्यांना आम्ही अवलादी म्हणतो, त्यांना आम्ही कोणते शब्द वापरतो? दरिद्री. अहो श्रोते कधी दरिद्री असतात का? असो, शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात की हरीची या दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. आता किती सुंदर सांगितलंय बघा. एक कधी त्यांनी जेव्हा जाणलं तेव्हा, जनार्दन स्वामी सद्गुरू रूपानं त्यांच्या आयुष्यात आले तेव्हा. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी त्यांची जी अवस्था आहे अज्ञानातली आणि ज्ञानातली, या दोन्ही गोष्टी मांडत असताना ज्ञान झाल्यानंतर मला कळालं की मी अज्ञानात काय वागत होतो आणि ज्ञान झाल्यानंतर मला काय प्राप्त झालं हे सांगत असताना, विश्लेषण करत असताना शांतीब्रह्म एकनाथ महाराज आपला एक सुंदर प्रसिद्ध असा अभंग, मला वाटतं बरेच भजनी तो अभंग म्हणत असतात परंतु त्याचं विश्लेषण कोणीही सांगत नाही, असा तो अभंग तो अभंग असा आहे की चिंचेच्या पानावर रचिले देऊळ, आदी कळस मग पाया रे. किती सुंदर सांगितलंय बघा, चिंचेच्या पानावर. आता प्रश्न हा पडतो की चिंचेचंच पान का नाथ महाराजांनी घेतलं? तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, जेव्हा एखाद्या स्त्रीच्या गर्भाशयामध्ये गर्भधारणा होते तेव्हा ती चिंचेच्या पानासारखी छोटी असते. नाथ महाराजांनी खूप चिंतन करून हे शब्द मांडलेले आहेत. चिंचेच्या पानावरती रचिले देऊळ, चिंचेचं पान म्हणजे आईची ती गर्भाची पिशवी आणि त्याच्यावरती रचिले देऊळ. कुठलं देऊळ? हे पंचतत्वाचं, धरती अग्नी पाणी वायू आकाश असं पंचतत्वाचं शरीर, पंचतत्वाचा देह म्हणजे हे देऊळ रचिलं. चिंचेच्या पानावरती रचिले देऊळ, आधी कळस मग पाया रे. आधी कळस म्हणजे डोकं, मग पाया म्हणजे पाय. मग ही जी अवस्था आहे ती नाथ महाराज म्हणतात मला कधी कळाली माहिती आहे? तर देव पूजू गेलो तव देऊळ उडाले. देऊळ म्हणजे हे पंचतत्वाचं शरीर हे नाशिवंत आहे, हे मला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं समजलं, जाणवलं. तेव्हा कळलं की अरे हे तर नाशिवंत आहे, ही माझी ओळख नाहीच आहे. पवार, सुतार, कुंभार, पाटील ही माझी ओळख नाहीच आहे. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणाशी आपण तया नाव बोली जे ज्ञान. मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे, हे शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना आपले त्यावेळचे वर्तमान सद्गुरू जनार्दन स्वामी यांच्याकडून खरं तर समजलं.
जाणवलं. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात की देव पूजू गेलो. आता बघा, पूजू गेलो याचा अर्थ असा नाही की अंग अगरबत्ती, नारळ, भंडारा, अंगारा घेऊन देवाला पूजायला गेलो, टिकली लावायला गेलो, असा नाही आहे. देव पूजू गेलो म्हणजे पू म्हणजे पूर्ण, जा म्हणजे जाणणे. पूर्णपणे त्या ईश्वराला जाणण्यासाठी मी सद्गुरूच्या चरणावरती नतमस्तक झालो. म्हणतात ना, देवाची ये द्वारे उभा क्षणभरी, क्षणभर त्या देवाच्या द्वारामध्ये म्हणजे सद्गुरूच्या चरणावरती, जनार्दन स्वामीच्या चरणावरती, स्वामींच्या चरणावरती नतमस्तक झालो. नाथ महाराज म्हणतात देव पूजू गेलो, पूर्ण जाणायला गेलो, देव पूजू गेलो तव देऊळ उडाले. माझ्या मनात जे मी म्हणत होतो ना, मी असा आहे, मी तसा आहे, मी काळा आहे, गोरा आहे, हे सगळं देऊळ नाशिवंत आहे, त्यामुळे माझ्या मनातनं ते उडून गेलं. तव देऊळ उडाले आणि शाश्वत असणारा आत्मचिंतन, आत्मबोध मला झाला आणि आत्मा ही माझी खरी ओळख आहे हे मला समजलं. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात देव पूजू गेलो तव देऊळ उडाले, खेळी ही सद्गुरू राया रे. ही खेळी माझ्या जीवनामध्ये कुणी केली तर माझ्या स्वामींनी म्हणजे जनार्दन स्वामींनी, वर्तमान सद्गुरूंनी केली. खेळी ही सद्गुरू राया रे अशी खेळी केली आणि ती ज्ञानदृष्टी दिली. तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध, ज्ञानाचं वर्म समजावून सांगितलं. आणि मग माझ्या मनाची जी द्विधावस्था होती की तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण आज पाहिला एक गोविंदू रे. नाथ महाराज म्हणतात की माझ्या मनाची अवस्था अशी झाली आता की जे मी सगुण म्हणू की निर्गुण म्हणू, कोण सगुण म्हणतं त्याला सगुण म्हणायचं, कोण निर्गुण म्हणतं त्याला निर्गुण म्हणायचं. ठाम स्थिर मन मन नव्हतं, तर ती मनाचं जे हरिण होतं ना ते धावत होतं इकडं तिकडं तिकडं इकडं, द्विधा अवस्था होती. आणि त्या द्विधा अवस्थेतून मला खरं तर शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात की मला माझ्या सद्गुरूनं बाहेर काढलं. आणि म्हणून ते म्हणतायत माझी अवस्था आता अशी झाली, दुतोंडी हरिण पाणी अशी गेले, मुखाविन पाणी ते प्याले रे. दुतोंडी हरिण, दोन तोंडाचं म्हणजे सगुणला सगुण म्हणत होतं, निर्गुणला निर्गुण म्हणत होतं, पण मुखाविन पाणी ते म्हणजे ब्रह्मरसाचा प्याला ते प्यालं, ते पाणी ब्रह्मरसाचं घेतलं त्यानं, ते अमृत घेतलं की ज्याचा कधीही मृत्यू होत नाही असं ब्रह्मज्ञान मिळालं, ब्रह्मरस मिळाला. दुतोंडी हरिण पाणी अशी गेले, मुखाविन पाणी ते प्याले रे. माझ्या मनाला मुख नाही आहे, त्या हरणाला मुख नाही आहे, तरीसुद्धा ते ब्रह्मज्ञानाचं पाणी त्यानं प्राशन केलं.
दुतोंडी हरिण पाणी असे गेले, मुखाविन पाणी ते प्याले रे. आणि ते पाणी प्राशन केल्यानंतर माझी पुन्हा मला पूर्वीची अज्ञानातली अवस्था आठवली. अज्ञानात मी देव कुठे मानत होतो, कसा मानत होतो. पाषाणांची सांगड मृगजळ जोडी, आज कळालं. अरे पाषाणांची सांगडच मृगजळानं म्हणजे अज्ञानानं. मृगजळ हा शब्द का वापरला नाथ महाराजांनी? तर जसं डोंगरामध्ये मृगाच्या झळा दिसतात, आम्ही तिथे गेलो की काहीच नसतं, फक्त दिसताना दिसतं पण काहीच नसतं. तद्वतच अज्ञान तसंच असतं मनुष्यामध्ये. नाथ महाराज म्हणतात माझ्या अज्ञानानं पाषाणांची सांगडच माझ्या मनात निर्माण केली होती. सोमवारी वेगळा देव, मंगळवारी वेगळा देव, बुधवारी वेगळा देव, गुरुवारी वेगळा देव, शुक्रवारी वेगळा देव, शनिवारी वेगळा देव, रविवारी वेगळा देव आणि सोमवारी पुन्हा तोच. अशी पाषाणांची सांगड मृगजळ जोडी, मायेचा पुत्र तो पोहला रे. मायेचा पुत्र म्हणजे या पंचतत्वाच्या शरीरामध्ये अडकलेला मायोपाधिक पुत्र, या बंधनात अडकलेला तो पुत्र म्हणजे आत्मा. काय म्हटलं? पाषाणांची सांगड मृगजळ जोडी. पण आज अवस्था अशी झाली, अज्ञान घेतल्यानंतर मायेचा पुत्र तो पोहुला रे. या संपूर्ण सागरामध्ये, परमात्म्याच्या बहुसागरामध्ये तो तरला असं म्हटलंय नाथ महाराजांनी. आज मला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं तो हरी प्राप्त झाला. त्यामुळे मायेचा पुत्र म्हणजे आत्मा तरला रे. म्हणतात ना, जल में कुम कुम में जल, बाहर भीतर पाणी, फुटा कुम जल ही समाना, तेने काही ज्ञानी. आज ती अवस्था नाथ महाराज म्हणतात माझी झाली. त्याच्याही पुढे जाऊन नाथ महाराज म्हणतायत एका जनार्दनी. त्यांनी खूप सुंदर असं सांगितलं की हे सगळं पाहिलं, कुणी ज्ञान दिलं तर एका जनार्दनी, जनार्दन स्वामींनी मला ज्ञान दिलं आणि सद्गुरू रूपानं आले. आणि आज माझी अवस्था अशी झाली की मला भजनात जावं वाटतं, मला सत्संगमध्ये जावं वाटतं, अध्यात्म ऐकावं वाटतं. का माझी नाथ महाराज म्हणतात अवस्था अशी झाली, कीर्तन करून जगाला अंधारातून प्रकाशाकडे न्यावं वाटतं, जगाला अज्ञानातून ज्ञानाकडे न्यावं वाटतं, जगाला देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे न्यावं वाटतं आणि संपूर्ण जगाचं कल्याण करावं असं वाटतं. कारण आज अवस्था आमची अशी झाली, नाथ महाराज म्हणतात की सहज बोलणे हित उपदेश करून सायास शिकविती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. अशी अवस्था नाथ महाराजांची बनली. आणि म्हणून नाथ महाराज स्वतःची अवस्था सांगताना सांगतायत, की आंधळ्याने पाहिले, माझं मन आंधळं होतं. म्हणतात ना, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा. त्या खऱ्या देवालाच नाथ महाराज म्हणतात मी विसरून गेलो होतो. आंधळ्याने पाहिले, आता आंधळ्याला ती ज्ञानदृष्टी आली. आंधळ्याने पाहिले, माझं मन आंधळं होतं, त्याला आता ज्ञानदृष्टी आली. आंधळ्याने पाहिले, बहिऱ्याने ऐकले. मला कानानं हरिनाम हरीचं गुणगान ऐकण्याची सवय नव्हती, फक्त जायचं आणि कुणीतरी सांगितले म्हणून देव पूजायचा आणि घरी यायचं. परंतु आज ती पूजा मला कळाली. पू म्हणजे पूर्ण आणि जा म्हणजे जाणलं त्या ईश्वराला. आणि मग अवस्था अशी झाली की आंधळ्याने पाहिलं, बहिऱ्याने ऐकलं, पांगळ्याने पाठलाग केला रे. आता माझं मन पांगळं होतं, त्याला ब्रह्मज्ञानाचे पाय मिळाले. त्यामुळे आज कळालं, जेथे जातो तेथे तू माझ्या संगती सालविषे हाती धरून या. आणि सगळ्यात शेवटी नाथ महाराज सांगतायत, मला मिळालं काय, मला प्राप्त काय झालं, तर एका जनार्दनी एकपण विनवी. एकपण म्हणजे मी आणि तो परमात्मा हा एकच आहे. आणि हे जे एकपणाची अवस्था आहे ती माझी अशी झाली, एका जनार्दनी, जनार्दन स्वामी सद्गुरू रूपानं माझ्या जीवनात आले, एका जनार्दनी एकपण विनवी. आणि अवस्था अशी झाली, अखंड नामी तो तरला रे. माझी अवस्था नाथ महाराज म्हणतात अशी झाली की अखंड, ज्याचा कधीही खंडच होत नाही असा अखंड परमात्मा, अखंड नाम मला मिळालं, जो अभेद आहे, अच्छेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, ज्याला आधी मध्य आणि अंतरहित प्रभू परमात्मा म्हटलं जातं, असा देव, असा निर्गुण निराकार ईश्वर मला प्राप्त झाला. आणि मग मला कळालं की बाबा रे, चिंचेच्या पानावर रचिले देऊळ, आधी कळस मग पाया रे. आणि मग खऱ्या अर्थानं जगाला सांगितलं, हरीची या दासा हरिदाई दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. तद्वतच ठीक त्याच पद्धतीनं आज संपूर्ण विश्वामध्ये समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी निरंकारी मिशनद्वारे तोच शुभ संदेश देत आहेत की बाबानो, या श्रद्धेचा नमस्कार करा, एकाला जाना, एकाला माना, एक व्हा आणि आपला यहलोक आणि परलोक सुखी करा, सुहेला करा. बाबानो प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. आणि पुन्हा एकदा विनंती करतो श्रोत्यांना की चॅनलवरती नवीन असाल तर नक्की पूर्ण व्हिडिओ ऐका आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा, कॉमेंट करा, प्रतिक्रिया द्या, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.